नमस्कार मंडळी, जर तुम्हाला या कथेचा आधीचा भाग आवडला असेल तर पुढचा भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, तसेच बेल आयकॉनवर प्रेस करा व अशा नवीन आणि रोमांचक कथा पाहण्यासाठी आमचे व्हिडिओज पाहत रहा. प्रेमाचे बंध अनोखे भाग 31. विराजस मोबाईल बघायचं सोंग करत हळूच तिला बघत होता. सगळं लक्ष तिच्या बोलण्याकडे, तिच्या हालचालींकडे होतं. नव्या नवरीचं तेज चेहऱ्यावर पसरलं होतं. त्यात हसताना तर अजून उठावदार दिसत होतं. त्यात ते बोलके डोळे, ते मधाळ टपोरी ओठ त्याच्या मनाचा ठाव घेत होते. मरून कलरच्या साडीत अजूनच खुलून दिसत होती वृंदा. तिचे लांब रेशमी केस तिने वरती बांधून स्टिक केलेले. हालचाल करताना होणारी हिरव्या चुड्यांची किणकिण कानाला मोहून टाकत होती. पण खाली आल्यापासून तिने त्याच्याकडे बघितलंच नव्हतं. तिने एकदा आपल्याकडे बघावं असं मनातून खूप वाटत होतं. लग्न झाल्यानंतर तिच्याशी बोलताच आलं नव्हतं. तिच्याशी बोलायची खूप इच्छा होती, पण सगळ्यांसमोर कसं म्हणून तो शांत बसला होता. माई गप्प बसून त्याच्या हालचाली टिपत होत्या. राग तर आलेलाच त्यांना. तो एवढ्या लवकर जाणार नव्हताच. आपण कुठेतरी कमी पडलो विराजसला घडवायला असं वाटून गेलं. आपलीच चुकी झाली, उगाच आपला निर्णय त्याच्यावर लादला. त्याला वेळीच शहाणपण आलं हे नशीबच. नाहीतर सोन्यासारख्या मुलीचं आयुष्य पणाला लागलेलं ह्याचं त्यांना सारखं गिल्ट वाटत होतं. पण आत्ताचं विराजसचं वागणं बघून मनात सुखावल्या होत्या. अशाच गप्पा करत कधी जेवायची वेळ झाली समजलंच नाही. माईंनी लगेच राखीला पान वाढायला घे म्हणून सांगितलं. विराजसचे मामा मामी, मावशी, तिचे मिस्टर, त्यांची मुलं आधी बसली. माई आजी, तुम्ही बसून घ्या, औषधं घ्यायची आहेत ना तुम्हाला? वृंदा काळजीने बोलते. हो अगं, मी बसते ना नंतर तुमच्यासोबत, एवढं काही नाही. मृणाल, बस बाळा, तुला भूक लागली असेल ना? माई आजी मृणालला म्हणतात. नाही माई आजी, खरंच तुम्ही बसा, तुमची औषधांची वेळ चुकायला नको. मी नंतर बसेन ताईसोबत. मृणालही त्यांची काळजी वाटून त्यांना पहिलं जेवायला बसायला सांगते.
माई, काळजी घ्यायला आता लाडकी सून आलीये बरं का. आता ऐका तिचं. या बघू, इथे बसा. विराजसची मावशीही माईंना आग्रह करते. बरं बाई, बसते. नातसुनेचा आग्रह कसा मोडणार? माई वृंदाकडे बघत डोळे मिचकावतात. माई, लाडक्या नातसुनेचा आग्रह म्हणा. मामा हसत मस्करी करत म्हणतात. वृंदा राखीसोबत सगळ्यांना आग्रह करून जेवायला वाढत होती. माईंनीही आज चार घास जास्तच खाल्ले लाडक्या नातसुनेच्या आग्रहाने. त्या सगळ्यांचं जेवून झालं तसं मग नंतर मृणाल, मामा आणि मावशीची मुलं, विराजस आणि वृंदा असे सगळे जेवायला बसतात. वृंदाने प्रत्येकाला आवडनिवड विचारून राखीच्या मदतीने ताट वाढायला घेतली. वृंदा जशी विराजसजवळ आली तसे सगळे त्या दोघांना चिडवायला लागले. ओहो, वहिनी भाईला पोट भरून वाढ हां. विधी विराजसच्या मामाची मुलगी वृंदाला चिडवत बोलते. तन्मयदादा आज पोटच नाही तर मन भरून जेवणार. काय दादा, बरोबर ना? सेजल हसत तन्मयला डोळा मारते. हम्म, कोणीतरी ब्लश करतंय. त्या दोघी मस्त विराजस आणि वृंदाला चिडवत होत्या. एक संधी सोडत नव्हत्या. वृंदाला तर तिथून कुठेतरी निघून जावंसं वाटत होतं. गालावर लाजेची गुलाबं जी फुलली होती त्यांच्या चिडवण्याने. त्यात मोठी सगळी मंडळी तिथेच होती. तेही त्यांची मस्ती एन्जॉय करत होते. वहिनी, तू दादाच्या बाजूला बस. माई आजी, ते लग्नात काय असतं? हां, पंगत बसते आणि नवरा बायको पोएट्री करतात ना एकमेकांसाठी, तसं तुम्ही पण करा. बरोबर ना माई आजी? सेजल माई आजीकडे बघत एक्साईट होऊन विचारते. सगळे 2 मिनिटं सेजलला म्हणजे विराजसच्या मावशीच्या मुलीकडे बघत राहतात. सेज, त्याला उखाणा म्हणतात, पोएट्री नाही. पण तो पोएटिक वेने घेतला जातो. विधी तिला करेक्ट करत म्हणते. Oh sorry, my mistake. Sejal तोंडावर हात ठेवत म्हणते. अगं ठीक आहे गं. सेजल, तुझी आयडिया चांगली आहे. पण बघ तुझ्या दादाला जमणार आहे का ते. माई मुद्दाम विराजसला इनडायरेक्टली चॅलेंज देत म्हणतात. दादा, बघ आता सगळ्यांचीच डिमांड आहे. हो की नाही मॉम? सेजल तिच्या मॉमकडे बघत डोळा मारते.
हो बरोबर विराजस, होऊन जाऊ दे मस्तपैकी एक उखाणा. मावशीही त्या सगळ्यांसोबत सामील होऊन म्हणतात. वहिनी तू बस दादाच्या बाजूला. विराजसदादा चल मस्त एक उखाणा घे आणि पहिला घास आमच्या या गोड वहिनीला भरव. कमॉन. विधी वृंदाकडे बघत गालात हसत म्हणते. विराजस त्याच्या बाजूला उभ्या असलेल्या वृंदाकडे बघतो. वृंदा लाजत मान खाली घालून उभी होती. ओह्हो वहिनी किती लाजतेस. बस बघू दादाच्या बाजूला. सेज वृंदाचा हात धरून हट्टाने तिला विराजसच्या बाजूला बसवते. विराजस तिच्याकडे एकटक बघत होता. तो तिच्या चेहऱ्यावरचे भाव टिपत होता. दादा किती बघत राहणार आहेस आमच्या वहिनीला? नाव घे आणि भरव लवकर घास तिला. ती वाट बघतेय. सेज खिदळत त्याला चिडवत म्हणते. रुसतो श्रीकृष्ण राधेच्या जाण्याने, रुसतो श्रीकृष्ण राधेच्या जाण्याने, सुख आलं घरी वृंदाच्या सोनेरी पावलाने. विराजस तिच्या डोळ्यात बघत तिच्यापुढे पुरी भाजीचा घास धरतो. वृंदा लाजत हळूच तो घास घेते. वाह! आता वहिनी तू. घे मस्त उखाणा. विधी वृंदाला म्हणते. हो नाही म्हणता म्हणता लग्न जुळले एकदाचे, हो नाही म्हणता म्हणता लग्न जुळले एकदाचे, विराजसरावांमुळे मिळाले मला सौख्य आयुष्यभराचे. वृंदा हळूच विराजसकडे बघते तर तो गालात हसत तिच्याकडेच बघत होता. तशी ती लगेच तिची नजर वळवते. त्याच्या एकटक बघण्याने लाजेची लाली तिच्या गालावर चढलेली. माई त्या दोघांना आनंदी बघून खुश होत्या. जेवण आणि झाल्यावर वृंदा थोडा वेळ सगळ्यांसोबत घालवते. वृंदा बाळा आराम कर जा. उद्या परत तुझी दगदग होईल. गुरुजी सकाळी लवकर येतील. माई तिला आराम करायला सांगतात. हो माई आजी. म्हणत वृंदा मृणालसोबत तिच्या रूममध्ये निघून जाते. माई जेव्हा वृंदाशी बोलत होत्या तेव्हा विराजसही त्याचा लॅपटॉप घेऊन तिथेच त्यांच्या बाजूला बसून काम करत होता. तो वृंदाकडे बघत होता. ती काय बोलतेय ह्याकडे त्याचं लक्ष होतं. वृंदाचंही लक्ष जातं त्याच्याकडे. पण सगळे तिथेच असल्याने ती लक्ष नसल्यासारखं दाखवते. तिलाही वाटत होतं त्याच्याशी बोलावं. पण सगळे असताना ते शक्य नाही हेही समजत होतं. त्यात त्याची नजर दिवसभर आपल्यावरच आहे हे जाणून होती. त्यामुळे तिला काही सुचत नव्हतं.
ती जाताना एक नजर विराजसकडे बघून रूमकडे वळते. थोड्या वेळाने बाकीचे सगळेही त्यांच्या रूममध्ये जातात. विराजस हळूच माईआजीच्या रूममध्ये डोकावतो तर माईआजी झोपायचीच तयारी करत होत्या. माईआजी, तो हाक देत हळूच त्यांच्या रूममध्ये येतो. माईआजी एक नजर त्याच्याकडे बघत परत बेडवरच्या चादरीवरून हात फिरवत ती नीट करून बेडवर बसतात. माईआजी, बोलणार नाही का गं तू आता माझ्याशी? I am sorry. Please बोल ना गं. विराजस मनापासून त्यांना सॉरी म्हणतो. विराजस, मला आता काही बोलायचं नाही. उशीर झाला आहे, तू झोप जा. माई त्याच्याकडे न बघता बोलतात. माईआजी, असं नको ना गं बोलू. दिवसभर आज तू माझ्याशी एक शब्द पण बोलली नाहीस. प्लीज बोल ना गं माझ्याशी. विराजस त्यांच्या पायाजवळ बसून त्यांचा हात हातात घेतो. बोलण्यासारखं काही राहिलंच नाही आहे विराजस. आता तू मोठा झालायस तुझे डिसिजन घ्यायला. आता तुला माझी गरज नाही. माई त्याच्या हातातून हात काढून घेतात. माईआजी, मान्य गं मी खूप मोठी चूक केली. पण आता मी सुधारतोय ना ती चूक. प्लीज एकदा माफ कर ना गं. मी परत असं नाही वागणार. विराजस मान झुकवून बोलतो पण बोलताना आवाज जड झाला होता त्याचा. तू तुझी चूक सुधारतोयस यात आनंदच आहे मला. वृंदा खूप चांगली मुलगी आहे. यापुढे तू तिला हर्ट होणार नाही असं वाग एवढंच सांगेन. तिची जबाबदारी घेतली आहेस तर ती निभावून दाखव. माई त्याच्याकडे बघत बोलतात. माईआजी, प्रॉमिस वृंदाला यापुढे कोणत्याच गोष्टीचा त्रास होणार नाही याची मी पूर्ण काळजी घेईन. तिला भरभरून प्रेम देईल. तिला फुलासारखं जपेल. तिला कसलीही तक्रार करायची संधी मी देणार नाही. विराजस मान वरती करून माईंच्या डोळ्यात बघत बोलतो. हम्म. माईआजी. विराजसला पुढे बोलताच येत नाही. विराजस, उशीर झालाय. मीही दमले आहे. मला आराम करायचाय. तूही आराम कर. उद्या सकाळीच गुरुजी येतील. तुला माहितीये मला सगळी कामं वेळेत पूर्ण झालेली आवडतात. माई त्याच्याकडे न बघता कठोरपणे बोलतात. माईआजी, एकदा. माझं बोलून झालंय विराजस. तू येऊ शकतोस. आणि हो, जे बोललायस इथे येऊन ते कृतीतूनही दिसू दे. त्या ब्लँकेट अंगावर घेऊन डोळे बंद करतात. विराजस काही न बोलता डोळे पुसून बाहेर येत त्याच्या रूममध्ये निघून जातो.